अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
कुंभोज हातकणंगले रस्त्यावर झालेल्या अपघातात सानिका संजय सपकाळ वयवर्ष 23 राहणार कुंभोज व आनंदराव बापू जाधव वयवर्ष 65 राहणार लाडेगाव या दोघांचा मृत्यू झाला आहे. या अपघातास कारणीभूत असणाऱ्या चारचाकी चालक शुभम अजित गोपुकडे याला तात्काळ अटक करा, अपघातामधील मूळ वाहन जप्त करावे, निपक्षपाती चौकशी करून मृतांना न्याय द्या यासह अन्य मागण्यांसाठी नागरिकांनी मूक मोर्चा काढून प्रशासनाचा निषेध केला. दरम्यान या मोर्चात मोठ्या प्रमाणात महिलांसह नागरिक सहभागी झाले होते. सकाळी शाहूनगर वसाहतमधील सानिकाच्या घरासमोर ग्रामस्थ जमा झाले. या ठिकाणी मृतांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यानंतर मूक मोर्चास सुरुवात झाली. मुख्य बसस्थानक, दीपक चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, आदिनाथ चौक, माळी गल्ली मार्गे मोर्चा कर्मवीर भाऊराव पाटील पुतळ्यासमोर आला. या ठिकाणी जवाहरचे उपाध्यक्ष बाबासाहेब चौगुले, गटनेते किरण माळी, संदेश भोसले, विश्वजित माने, गणेश सपकाळ यांनी निषेध व्यक्त करून श्रद्धांजली वाहिली.
आभार हे परक्यांचं व्यक्त करायचे असतात. इथं जे आले ते सगळे आपले आहेत, त्यामुळे आभार तरी व्यक्त करू शकत नाही. आपण सर्वजण या कुटुंबाच्या पाठीशी आहात, त्यामुळे या कुटुंबाला देखील यामध्ये लढायला अजून ताकद मिळत आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी परत एकदा या दोघांसाठी 1-2 मिनिटाची श्रद्धांजली वाहूया.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.